कामगार एकजुटीचा.
या प्रशासनाचं करायचं काय?
35 महिन्याचा पगार, 68 महिन्याचा प्रॉव्हिडंट फंड.
तिथनं पुन्हा वल्गना केली जाते.
त्यावेळेस चेअरमनने सांगितले होते की 5 दिवसात आम्ही देतो हे करू.
काय थोतांड आहे बघा, तुम्ही अभ्यास करा.
चालक मंडळ खराब आहे. आधी वरमाई शिंदळ तर बाकीच्याचं काय आहे, चेअरमनच आहे त्या पद्धती.
हे माणूस थोटकाळ आहे. आता आम्हाला कळालंय त्यांचा बाप आजा सुद्धा थोटकाळ होता हे चेअरमनचा, त्यांनी पण अशीच अवस्था केली होती.
हा, चेअरमननं काय करावं, समक्ष पुढे येऊन बोलावं. चेअरमन काय करतंय, बाया माणसाला पुढे ढकलतंय आणि मागं राहून हे करते, खोड्या करते
खोड्या करते, आणि त्यांना पाकिट मिळतं, त्यामुळे ती काय पुढे येत नाही. ती ज्याला पोळलंय ती.
हा
खरं सत्यानं काय आहे, मिसनी हँग करणे आणि उघड बी झाले.
हा
76 लाख महाराष्ट्रात मतदान वाढलं कसं?
नाही, ते झालं, ते जाऊ दे, आपल्या कारखान्याचा मुद्द्याचं बोला.
बाळासाहेब स्वतः म्हणतंय. आणि कारखान्याला सांगतो मी.
कारखान्यात
बाय माणसाला कामगार बोलू शकत नसतो, त्यांनी पुढे बाय माणूस केलंय. आता धाडस असेल तर, हिंमत असेल तर तुम्ही या की एखादा पुरुष कोण तर.
ते कोल्हापूरचे आहेत.
बर,
कोल्हापूरच्या अशा संस्था मातीत घातल्या, तिकडल्या लोकांना इकडे सांगून फसवायचं, इकडल्या लोकांना तिकडे सांगून फसवायचं. पांढरी शुभ्र कपडे घालून यायची, महागड्या महागड्या गाड्या घ्यायच्या, गाडीत बसून आल्यानंतर वजन पडावं लोकांचं. हा त्यांचा एकमेव वाईट कुट.
आणि टॉप वनचा खासदार ह्यांना म्हणायचं आणि ह्याने आमच्या चुलीत पाणी ओतायचं.
मागणी मग आता
कोल्हापूरच्या गोकुळचं तुम्ही विचारलं, त्याला उत्तर देताना मी सांगतो,
लावली कारखान्याची निवडून दिलं नुसतं आम्हीच दावलं हे नाही आम्हाला.
लोक निवडून दिले की आता गेलो.
अहो पैसे वाटून निवडून दिले.
हा, आता मला सांगा, हो साहेब, मला सांगा, एक मिनिट, एक मिनिट.
4-4 हजाराचं पाकिट आलं घरी रातचं, रासार गाड्या चालत होत्या.
या हरामखोर संचालक मंडळाने
चेअरमन काय येत नाही तुमच्याशी चर्चेला?
चेअरमन अख्ख्या आयुष्यात आलं नाही.
हा,
चेअरमन जसं झालं तसं फक्त सत्काराला येतंय. आणि
आज मोहोळ तालुक्यातील असलेल्या भीमा सहकारी साखर कारखाना, टाकळीतील भीमा सहकारी साखर कारखाना या कारखान्याच्या पुढे आजी आणि माजी म्हणजे विद्यमान कामगारांनी देखील या ठिकाणी मोर्चाचं नियोजन केलं गेलेलं आहे. या ठिकाणी शेकडो कामगार या ठिकाणी गेट बंद देखील त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे. काय नाव काय मामा आपलं?
मी अशोक भगवान गोंडाळ, सिटी ऑफिस, रिटायर कर्मचारी आहे.
हा, बर, कशासाठी?
रिटायर कर्मचारी आहे. अगोदर या भीमा सहकारी साखर कारखाना एकदम सुंदर चालायचा. एखादी सुट्टी आली तर आमचे विद्यमान संचालक मंडळ एक दिवस अगोदर पगार करायचे.
हा हा हा
रविवार आला, एखादी सुट्टी जाहीर आली तर तो ॲडजस्ट करून खाते प्रमुखाला सांगून एक दिवसाची हजेरी ॲडजस्ट करून एका महिन्याचा पगार आम्हाला सणाच्या अगोदर द्यायचे.
हा, पहिला हे कधीच काळ कधीच आहे हा?
पहिला संचालक मंडळ 82 पासून किती 11 पर्यंत,
83 पासून 11 पर्यंत.
हा
82 तो 11, 83 ते 11 पर्यंतचा इतका व्यवस्थित प्रोग्राम झाला.
हा हा,
असा प्रोग्राम न भूतो न भविष्यती.
बर.
आणि ते संचालक त्यावेळचं संचालक मंडळ आणि त्या संचालक मंडळाचे चेअरमन, विद्यमान चेअरमन, पंढरपूर तालुक्याचे विद्यमान आमदार, सर्वांचं दैवत, सोलापूर जिल्ह्याचं दैवत सुधाकर पंत परिचारक हे होते.
त्यावेळेस चेअरमन कोण होते? हा. ऐका की. हा. हा. हा.
आणि त्यांची आम्हाला मूर्ती समोर दिसते. या गेटवर भीमाची आठवण आली, पहिली सुधाकर पंताची मूर्ती डोळ्यासमोर येते.
हा.
एवढा सुंदर कारभार कधीही कोणी करू शकणार नाही, ही विश्वसत्य आहे.
आता काय परिस्थिती आहे कारखान्याची?
आता ह्या परत त्याच्या सर्व विरोध बाजू झालेली आहे.
हा.
संचालक मंडळ खराब आहे. आधी वरमाई शिंदळ तर बाकीच्याचं काय आहे, चेअरमनच आहे त्या पद्धतीचा, तर बाकीच्याचं काय विशेष नाही ना. त्यामुळं बाकीपेक्षा चेअरमन आणि चेअरमनच्या ज्या आहे पिढ्यानं पिढ्या चालत आलेलं आहे. कुठले ते कोल्हापूरचे आहेत.
बर.
कोल्हापूरच्या अशा संस्था मातीत घातल्या, तिकडल्या लोकांना इकडे सांगून फसवायचं, इकडल्या लोकांना तिकडे सांगून फसवायचं. पांढरे शुभ्र कपडे घालून यायची, महागड्या महागड्या गाड्या घ्यायच्या, गाडीत बसून आल्यानंतर वजन पडावं लोकांचं. हा त्यांचा एकमेव वाईट कृत्य म्हणजे डाव.
हा.
आणि ह्या भागात आले पहिल्यांदा.
आता किती महिन्याची तुमची पगार आहे आणि प्रायव्हेट फंड किती महिन्याचे आहे?
35.
35 महिन्याचा आमचा सर्व कर्मचाऱ्याचा पगार आहे आणि
हा.
68 महिन्याचा फंड
68 महिन्याचा प्रॉव्हिडंट फंड भरला नाही. बघा किती खेदाची गोष्ट आहे.
नाही नाही.
आमचा
काय म्हणताय, काय म्हणताय?
2017 पासून रिटायर झालेले कामगार मयत झाले, येत नाही.
ह्याच्या अगोदर तुम्ही सोलापूरमध्ये पण आंदोलन केलं, तर अनेक ठिकाणी आंदोलन केलं, मग हे तुम्हाला आंदोलनाचा न्याय तुम्हाला कशा पद्धतीने अजून काय?
शासन दरबारी काहीतरी न्याय मिळाले. हे माणूस थोटकाळ आहे. आता आम्हाला कळालंय त्यांचा बाप आजा सुद्धा थोटकाळ होता ह्या चेअरमनचा. त्यांनी पण अशीच अवस्था केली होती. अशीच कामगारांनी हे न्याय मागण्या मागितल्या आणि आंदोलन केलं. गांधी पद्धतीनं आंदोलन केलं, त्यात यश आलं.
हा.
त्या पद्धतीनं आता सुद्धा गांधी पद्धतीनंच आम्ही करणारी माणसं आहोत.
हा हा.
गांधी पद्धतीनं आम्ही आता आंदोलन करतोय. ह्याच्यापूर्वी सुद्धा गांधी पद्धतीनंच आंदोलन केलं होतं. त्याच्या आजोबाला आम्ही मागितला होता राजीनामा, पगार तरी द्या नाहीतर राजीनामा तरी द्या.
हा.
त्या काळाचे संचालक बोर्ड जे होते प्रामाणिक होते. ते म्हणले दादा तुम्हाला पगार देणं होत नव्हतं, आम्ही राजीनामा देतो.
हा हा.
15 जणांनी अगोदर राजीनामा इथं दिलं त्या काळात.
बर. आत्ताचे सर, आता संचालक.
आता तर मी सांगतोय मी आताचे संचालक चुप्पे रस्ते, तुम्ही व्हा पुढं आम्ही आहे माग, आणि त्यांना पाकिट मिळतं, त्यामुळे ती काय पुढे येत नाही.
हा. बर.
ती ज्याला पोळलंय ती पुढं आहे. आता
कारखान्याची परिस्थिती काय आता या वर्षी चालू होईल असं वाटतं?
कारखान्याची परिस्थिती अशी झाली की ह्या कारखान्यात ऊस घालायचा नाही. आम्ही कामगार पण आहे आणि सभासद पण आहे. गेल्या वर्षीचं पेमेंट शेवटी शेवटी मिळालं नाही, पहिल्यांदा मिळतं, दुसऱ्यांदा 2 महिने 15 दिवस मिळतं, तिथनं पुन्हा वल्गना केली जाते.
हा. ते चेअरमन त्यावेळेस चेअरमनने सांगितले होते की 5 दिवसात आम्ही देतोय हे करू.
काय थोतांड आहे बघा, तुम्ही अभ्यास करा. ज्यांचं किती जण शेतकरी येतील इथं उठून उभा राहतील. ह्या कामगार हे शेतकऱ्यांचं
म्हणून सांगितलं.
तर थांबा, मला माझी बाईट चालू आहे, माझी बाईट चालू
लोकांना खातं टाकायला सुद्धा पैसे नाही.
थांबा थांबा, ज्याच्याकडे माईक आहे ते बोला.
आहे. हा, तर इथले ऊसाचे बिल देत नाही ते.
हा हा हा
ऊसाचं बिल नाही दिल्यामुळं आता ह्या वर्षी ऊस येणं हे कठीण आहे इथं.
हा.
आणि काहीतरी वल्गना करून 4-5 दिवसांनी थोतांड गप्पा मारते ते. एक मॅडम आणली, ते म्हणली रोख पेमेंट, रोख पेमेंट म्हणून 4 दिवस केलं. आता जवळजवळ ती मॅडम बी गायब आहे, नुसते कामच करून घेते, पण बिल काय सोडत नाही. आणि कामगार
किती चालू जे आता कामगार किती आहेत आता आपल्याकडे इथं?
कामगार आहेत सध्या 700 750 कामगार आहेत तिथं.
बर.
आणि ते कामगार पगार देत नाहीत. त्यांना विचारणा केल्यानंतर तुम्ही करू वाटलं करा, नाही तर बाहेर व्हा म्हणले. आम्ही आपलं बाहेर गेलो, आउट केलं पंचिंग ना आणि बाहेर गेलो आम्ही.
हा.
त्यांची दमदाटी, ते मॅडम आहे, बाय माणसाला कामगार बोलू शकत नसतो, त्यांनी पुढं बाय माणूस केलंय. आता धाडस असेल तर, हिंमत असेल तर तुम्ही या की एखादा पुरुष कोण तर कामगार काय तर बोलतील त्यांना.
चेअरमन काय येत नाही तुमच्याशी चर्चेला?
चेअरमन अख्ख्या आयुष्यात आलं नाही.
हा.
चेअरमन जसं झालं तसं फक्त सत्काराला येतंय आणि जनरल मिटिंगला येतंय. जनरल मिटिंगला कामगाराचं काय बोलत नाही, सभासदाचं काय बोलत नाही. शेतकऱ्यांना फक्त सांगतंय कारखाना ऊसाचा, कारखाना ऊसाचा आणि बांबू शेती करा म्हणून सांगतंय, कुक्कुटपालन करा म्हणून सांगतंय. म्हणजे चाललंय काय तुमचं? संस्थेसाठी काय हे योगदान आहे काय?
बरं, मल्टीस्टेट आता झालंय खरं आहे का या इकडे?
हा?
मल्टीस्टेट झालाय असं काय खरं?
काय त्याचं काय कल्पना नाही आपल्याला, पण चर्चा आहे.
बर बर.
हा.
काय वाटतं एकंदरीत पाहता? हे आजोबा इकडे, वय काय तुमचं?
माझं वय 67 आहे.
तुम्ही काय चेअरमन आहे का सभासद आहे का कामगार आहे?
मी कामगार आहे, कामगार बी आहे आणि सभासद बी आहे, दोन्ही बी आहे.
दोन्ही बी आहे. काय परिस्थिती आता कारखान्याची?
कारखान्याची एवढी अति बेकार परिस्थिती आहे.
हा.
कारखाना ह्या चेअरमननं पाक विल्हेवाट लावली कारखान्याची.
लोक निवडून दिले की आता गेलो.
निवडून दिलं नुसतं आम्हीच दावलं हे नाही आम्हाला.
अहो पैसे वाटून निवडून दिले.
हा, आता मला सांगा, हो साहेब, मला सांगा, मला सांगा,
4-4 हजाराचं पाकिट आलं घरी रातचं, रासार गाड्या चालत होत्या.
थांबा थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, मला सांगा,
हा, काय
4-4 हजार रुपयाचं पाकिट देऊन निवडून दिलंय.
बर.
हा, इथं काय असं मोकळ्या मनानं झालंय का?
कारखान्याची मतमोजणी कुठं असते? तालुक्याच्या ठिकाणी असते, कुठं असते?
सकाळी कोल्हापूरची 10,000 मत,
जिल्ह्याच्या ठिकाणी नेले, तिकडे काळा बाजार केला.
हा हा.
हे असा तर चेअरमन आहे. हा, अहो ह्या कारखान्याला उभं राहणे सुद्धा आमच्या जोर खासदार झालाय हो.
कोल्हापूरची 10,000 मतं घेऊन त्यानं हे केलंय काळा बाजार. काय ओरिजिनल मत कुठली ह्याला? त्या मशनीत प्रॉब्लेम केलाय त्या सारांना.
एक झालंय ठीक आहे.
इकडे घ्या 2 मिनिटं.
आता पण आता ते कोल्हापूरमध्ये पण आता एक गोकुळची एक निवडणूक आहे आता, काय ह्याची निवडणूक चालू आहे, त्यांच्यात पण आता त्यांनी हे करायला लागलेत आता.
आता हा ते असंच काळा बाजारच ना सगळा.
हा
खरं सत्यानं काय आहे, मिसनी हँग करणे आणि उघड बी झाले.
हा.
76 लाख महाराष्ट्रात मतदान वाढलं कसं?
नाही ते झालं, ते जाऊ दे, आपल्या कारखान्याचा मुद्द्याचं बोला.
बाळासाहेब स्वतः म्हणतंय. आणि कारखान्याचं सांगतो मी मुद्द्याचं,
कारखान्यात. हा
कारखान्याचं असं केलं,
2 मिनिट ऐका.
हा
कारखान्याची कधी झालं तर मतमोजणी ही नेहमी शासकीय गोडवानात असते, पण यांनी मंगल कार्यालयात घेतली पैशाच्या ना या पक्षाच्या जोरावर.
हा हा.
आणि तिथं पेट्या कशा होत्या तर लॉक पुढं आणि पाठीमागं बिजागिरी असते, ते बिजागिरी नटबोल्टातली.
त्यावेळेस तुम्ही उठाव का केला नाही मग?
कुठं त्यावेळेस करा काय, सत्ता त्यांची, सरकार त्यांचं, किती जर आम्ही केलं तर सरकार त्यांचं, किती बी लबाड बोला काय करा त्यांनी त्यांचं चालतंय.
हा
निवडणूक अधिकारीच फोन लावते नी.
हा
निवडणूक अधिकाऱ्याला 1 कोटी रुपये दिलं सगळं पूर्ण यांनी.
निवडणूक अधिकारी फोडले, हे सगळं केलं. आतापर्यंत जे सगळं झालंय, ह्याच्या अगोदरचे इलेक्शन प्रामाणिकपणाने घेतलं 2011चं, त्यावेळेस आम्ही त्यांना ह्यांना दोन आमदार बाजूला सारून एक वेळ कुठेतरी पहिलं विसरला असेल, ह्याच्या आजोबाची कारकीर्द, वडिलाची कारकीर्द विसरला असेल, कुठतरी संस्थेसाठी ह्यानं संस्था काढली ह्याच्या बापानं, म्हणून संस्था त्याच्या ताब्यात दिली.
हा
दोन आमदार बाजूला ठेवून जनतेनं त्यावर हे दावला, विश्वास ठेवून दाखवला.
काय वाटतं आता तर न्याय मिळेल असं वाटतंय का? चेअरमन दखल घेतील का?
आता मला चेअरमन दखल घेत नाही हो, कोणाचीच दखल घेत नाही.
बर.
हा, चेअरमननं काय करावं, समक्ष पुढे येऊन बोलावं. चेअरमन काय करते, बाया माणसाला पुढे ढकलते आणि मागं राहून ही करते, हा खोड्या करते.
खोड्या करते
हो, ह्याच पण बोला.
हा
हा काय पतसंस्थेचं काय प्रकरण आहे?
कामगार पतसंस्थेचा आणि ह्याचा लय पैसे.
पतसंस्था
या इकडे काय म्हणताय, पतसंस्थेचं काय आहे?
आमची कर्मचाऱ्याची एवढी कर्मचाऱ्याची पतसंस्था सुंदर होती.
हा
मोहोळ तालुक्यात एक सुद्धा संस्था माझ्या संस्थेसारखी कोणत्या जिल्ह्यात एक सुद्धा संस्था, एक जिल्ह्या अशी संस्था चालत नव्हती.
जिल्ह्यात म्हणा, जिल्ह्यात नव्हती.
हा
आयतं कर म्हणजे आयत्या टायमाचं कर्ज एक मिनिटात इथून कर्मचारी देस्तोवर मिळायचं आणि दीर्घ मुदतीचं कर्ज 2-2.5 लाख रुपये मिळायचं.
10,000.
आणि आता तीच पतसंस्था, त्याच पतसंस्थेचे कर्मचारी, तीच जागा, तीच इमारत, त्या कर्मचाऱ्याच्या पगारीतनं पैसे कट होऊन गेले आणि या
आता ती संस्था चालू आहे बंद आहे?
पण तिथं भरला केला नाही.
हरामखोर संचालक मंडळाने ह्या भरले नाहीत ऑफिसला, शासनाच्या ऑफिसला. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्याचे पेन्शन तर फॉर्म भरलाच नाही, पेन्शन कम झाली, 65 महिने झाले पगार यांचा भरलेला नाही प्रॉव्हिडंट फंड.
बर.
त्यामुळे आमची संस्था मोडकली आली. सोन्यासारखी सुंदर इमारत, कर्मचारी सुंदर, इतका सुंदर कारभार असा असताना सुद्धा ह्यांनी ह्यांना बघवलं नाही. आणि कोल्हापूरच्या गोकुळचं तुम्ही विचारलं, त्याला उत्तर देताना मी सांगतो, आमचा अनुभव सांगतो, जी संस्था व्यवस्थित चांगली चालती तिथं काड्या घालायचं, हुकुमशाही करायचं, कर ह्यांचं एकमेव कृत्य आहे आणि
आता काय मागणी आहे मग आता? हा थांबा थांबा थांबा. हा
कुठील कारस्थान
त्याचप्रमाणे असं घडावं हा त्यांचा हेतू आहे. पण मित्रा, तू आता लय उघड पडलाय, तुला ती घडत नाही. तिथं बी मातबर माणसं आहे ती, ज्या घरच्या बाप, ज्या गावच्या बाबळी बुरी त्याच गावच्या बाबळी बुरी आहे त्या. तू त्याचा नाद करू नको, गोकुळ तुला पाणी पडल्याशिवाय राहणार नाही, विसरू नको.
येईल का ताब्यात, येईल का त्यांच्या गोकुळ ताब्यात?
हा, अजिबात येणार नाही म्हणून सांगितलं, गोकुळ अजिबात येणार.
हा ताब्यात घेतील का गोकुळ?
गोकुळ आता आम्ही
महाडिक आता महाडिक उतरले जातात त्याच्यामध्ये.
पैशाच्या जोरावर येणार.
पुढल्या वर्षी निवडणूक आहे.
आता गोकुळचा आम्ही कसं, आम्ही त्या भागात फिरलो नाही, आम्हाला माहिती नाही, पण त्यांच्या बाईट ही वगैरे बघतो तर ते आम्हाला त्यांच्या महाडिक परिवाराच्या विरोधातल्या बाईट बरोबर आहे ते त्यांच्या, आणि त्याची नीतिमत्ता या भीमावरच्या ह्याच्यावरनं खरं वाटतंय त्यांचं.
हा
भीमावर जे वाईट कुटील कारस्थान करून ज्यांनी सत्ता मिळवली त्याचप्रमाणे ती करणार.
हा
त्यांचं रक्तच तसं आहे, खोटं नाटक करायचं, चांगली संस्था असली त्यात बोटं घालून फाडून टाकायची, आज जी पतसंस्था होती, इतकी सोन्यासारखी कामगाराची पतसंस्था होती, ह्या जिल्ह्यात तिचं नाव होतं. RR Patil गृहमंत्री असताना त्यांचा कार्यक्रम घेतला होता आम्ही आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते केला होता. आणि इथून जर कामगार चालला आणि विचारलं बाबा चेअरमन, कामगार आतला असायचा, चेअरमन आम्हाला 10,000 रुपये मला तातडी दवाखान्यासाठी पेमेंट पाहिजे. इथनं चेअरमननं फोन केला की चेक तयार असायचा आणि ती कामगार घ्यायचा आणि दवाखान्यात जात होता.
आता काय भूमिका आता आपण पुढच्या आता?
आता भूमिका एकच आहे, जगो किंवा मरो, एक तर पैसा मिळवणे नाहीतर संस्था चालू न देणे, एवढंच आमचं काम आहे. आता आमचं ते वाटोळ करतो तर त्याच्या आमच्या चुलीत पाणी ओतलं आमच्याच ह्या सगळ्या कामगाराच्या. ही लक्षात ठेवा, ही एवढी कामगार आहे, 750 कामगार, 750 कामगार या घरात 5 ते 10 माणसं आहे ती. हा, त्यांच्या जर अन्नात जर पाणी मीठ कालवत असेल तर आम्ही काय बघावं त्याच्याकडं? आणि टॉप वनचं खासदार ह्यांना म्हणायचं आणि ह्याने आमच्या चुलीत पाणी ओतायचं. हा,
खरं तर ह्यांनी जे आता काही जे विद्यमान चेअरमन असतील ते आणि खासदार महाडिक यांच्यावर देखील अनेकांचे आरोप प्रत्यारोप त्यांनी केलेले आहेत. या आरोप प्रत्यारोप केल्यानंतर आपण त्यांची देखील बाजू घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पाहूया त्यांची मन त्यांची बाजू घेतल्यानंतर त्यांची काय प्रतिक्रिया आहे तेवढे देखील महत्त्वाचे असणार आहेत. कॅमेरामॅन अक्षय व्यवहारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, टाकळी भीमा कारखाना.